तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत या तारखेपासून राज्यात मुसळधार पावसाला सुरुवात. पंजाब डक. तर पंजाबराव डक सरांनी पावसाचा अंदाज सांगितला आहे. तर मित्रांनो, ते बघूया आपण. तर याच्या आधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा आणि हा आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, बघूया. महाराष्ट्रातील शेतकरी बांधव सध्या चांगल्या पावसाची आतुरतेने प्रतीक्षा करत आहेत. राज्यात काही दिवसांपासून पावसाने विराम दिला आहे, ज्यामुळे कृषी क्षेत्रात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र प्रसिद्ध हवामान शास्त्रज्ञ पंजाब डक यांनी राज्यासाठी अत्यंत आशावादी हवामान अहवाल प्रसिद्ध केला आहे. त्यांच्या या नवीन अंदाजामुळे शेतकऱ्यांमध्ये आशेची लाट पसरली आहे. डक साहेबांनी सांगितले की लवकर राज्यात चांगला पाऊस होणार आहे आणि दुष्काळग्रस्त भागांना जीवनदायी पाणी मिळणार आहे. त्यांच्या हवामान विश्लेषणानुसार 17 जुलै 2025 नंतर राज्यातील हवेच्या प्रवाहामुळे महत्त्वपूर्ण बदल होणार आहे. वाऱ्याचा वेग कमी होऊन वातावरणात आर्द्रता वाढणार आहे. 20 जुलैनंतर पावसाची अनुकूल हवामान परिस्थिती निर्माण होणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. या बदलामुळे राज्यातील कृषी परिस्थितीत लक्षणीय सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. दुष्काळी भागांसाठी आशेचा संदेश. राज्यातील परभणी, लातूर, बीड आणि धाराशिव यांसारखे जिल्हे सध्या गंभीर दुष्काळी परिस्थितीत आहेत. या भागातील शेतकऱ्यांची चिंता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. पिकांची स्थिती गंभीर झाली आहे आणि पिकांच्या आणि पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. मात्र पंजाबराव डख यांनी या सर्व जिल्ह्यांसाठी दिलासादायक वार्ता दिला आहे. त्यांच्या मते 17, 18 आणि 19 जुलैच्या दरम्यान या क्षेत्रांमध्ये तुरळक पावसाची शक्यता आहे. हा पाऊस मोठ्या प्रमाणात नसला तरी पिकांच्या तात्काळ गरजा भागवण्यासाठी पुरेसा असेल. काही ठिकाणी 10-20 मिनिटांचा तर काही ठिकाणी अर्धा तासाचा पाऊस अपेक्षित आहे. हा पावसाचा कालावधी कमी असला तरी तो पिकांना जीवनदान देणारा ठरेल. कापसाचे पीक आणि सोयाबीनच्या पिकांना या पावसाचा मोठा फायदा होणार आहे. दक्षिणी राज्यांच्या महाराष्ट्रावरील प्रभाव. पंजाबराव डख यांच्या विश्लेषणानुसार 17 जुलैनंतर आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरळ आणि कर्नाटक या राज्यांमध्ये मान्सूनची सक्रियता वाढणार आहे. या दक्षिणी राज्यांमधील पावसाची सक्रियता महाराष्ट्राच्या दक्षिणी सीमेवरील जिल्ह्यांवर थेट परिणाम करणार आहे. यामुळे लातूर, अक्कलकोट, सोलापूर, जत तालुका, धाराशिव, बीड आणि परभणी यांसारख्या भागांमध्ये 18 जुलैनंतर पावसासाठी योग्य वातावरण तयार होणार आहे. या हवामान बदलामुळे राज्याच्या मराठवाडा विभागातील परिस्थिती सुधारण्याची चांगली शक्यता आहे. दक्षिणी राज्यांमधून येणाऱ्या आर्द्र वाऱ्यामुळे महाराष्ट्रातील वातावरणात आर्द्रता वाढेल. यामुळे ढगांची निर्मिती होऊन पावसाची शक्यता वाढणार आहे. हे सर्व घटक एकत्रित होऊन राज्यातील हवामान परिस्थितीत सकारात्मक बदल घडवून आणणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही हे बघून घेतलंच असेल. तर मित्रांनो, तुम्ही याच्यावरून समजून घ्या पावसाचा अंदाज कसा आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.